नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे. तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर तिरंगे के.
कारगिल युद्धाची सुद्धा रणनीती तत्कालीन त्यावेळेस सुद्धा सेनेच्या लोकांनी आपल्या भारताचे शिवछत्रपती महाराजांची रणनीती त्या ठिकाणी वापरलेली होती. आपण परत पुस्तकात जर पाहून वाचून बघितलं असाल किंवा अभ्यासला तर आपल्याला लक्षात येईल.
की माजी सैनिकांना जे काही त्यांच्या करिअरमध्ये आलेले अनुभव आहेत, चांगले अनुभव, वाईट अनुभव जे काही आहेत, ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवतात.
हा दिवस जो आहे कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो.
कोणताही सैनिक आपला कमिटमेंट आपल्या आईशी, वडिलाशी, पत्नीशी, मुलीशी पूर्ण करू शकत नाही, परंतु आपल्या देशाबरोबर जे केलेलं कमिटमेंट आहे ते कंप्लीट करतो.
भारताच्या पंतप्रधानांनी तिन्ही दलाला आझाद केलं. पंच्याहत्तर वर्षे तिन्ही दल एकत्र नव्हते सर.
मीही परफेक्ट नव्हते की मला सगळं जमेल असं नव्हतं. मला मार्गदर्शन केले.
ते आर्मी बरंच काय देतं, त्यातलं सगळ्यात महत्वाचं कुठलं असेल ना, तर वयाच्या पन्नास साठाव्या वर्षी सुद्धा तुम्ही असलेली ती तंदुरुस्ती किंवा विना म्हणजे आरोग्य चांगले असलेली बघ ना, हे तुम्हाला करोड रुपये मिळून मिळत मिळत नाही, लक्षात घ्या.
जिद ठान के हिंदुस्तान बोले, सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम्.